Amaran itu baiklah, sa. Diteh.

विरासन क्रमशः एक डावा पांडा इकडे हात खांद्याच्या सरळ येते दोन ला आपल्याला डावीकडे काम करायचं आहे म्हणून डाव्या पायाच्या पंजाची स्थिती डावीकडे करायची दो आणि मी डावीकडे पाय हात खाल्ल्याचे सरळ येते करा वरण खाली नाही आणि आपली दृष्टी डाव्या हाताच्या बोटांच्या अग्रभागाकडे काय करायची तीक्ष्ण दृष्टी ठेवा इंदा

वीर भद्रासार काय झालं नंतर की आता थोडंसं आली रिलॅक्स भरा दोन तीन वेळा